आजचा आपला नाश्ता जितका भन्नाट आहे ना, तुम्हाला असं वाटेल की असा नाश्ता मात्र रोजच बनायला हवा. आज आपण नाश्त्यासाठी बनवलेली आहे ती म्हणजे टमटमीत फुगलेली रव्याची पुरी. सोबत ही पुरी एकदम खुसखुशीत होते, टम्म तर फुगतातच. आणि या पुरीसोबत कॉम्बिनेशन म्हणून आज आपण बनवलेली आहे ती म्हणजे बेटेगरी चटणी. साऊथ इंडियन डिशमध्ये ही रेसिपी आहे, तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी बनवा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. कशी बनवली ही डिश त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी नाश्त्याची आहे, पण नाश्त्याची रेसिपी मी आज साऊथ इंडियन डिश केलेली आहे, जी तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकाल. आजच्या आपल्या डिशचं नाव आहे बेटेगरी चटणी आणि रव्याची पुरी. अगदी खुसखुशीत ह्या पुऱ्या होतात, तुम्हाला असं वाटेल की पुन्हा पुन्हा ही डिश बनवून खायला पाहिजे, इतकी छान ह्या चटणीबरोबरचं कॉम्बिनेशन आहे, तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आता आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी बारीक रवा 1 वाटीभर घेतला आहे. आपण रव्याची पुरी करणार आहे आणि गव्हाचं पीठ 2 ते 3 चमचे घेतलेलं आहे. ह्या गव्हाच्या पिठामुळे काय होतं, ह्या पिठाला चांगलं बाइंडिंग येतं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि कसुरी मेथी 1 चमचाभर घेतलेली आहे. खूप चवीला छान लागतात ह्या पुऱ्या. हातावर घेऊ आणि क्रश करून याच्यामध्ये टाकू. हवं तर तुम्ही या पिठामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकू शकता, काही पावडर मसाले टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. आता याच्यामध्ये आपण काय करू, तेल टाकून घेऊया. पण तेलाचं मोहन वगैरे नाही, कच्चं तेल घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे तेल घेतले. चमचा कोणता तोही मी तुम्हाला दाखवते. या मापाचा चमचा आहे आणि मी 3 चमचे घेतलेला आहे. आता तेल आपण ह्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आणि मग आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आणि पीठ आपल्याला पुऱ्यांचं जसं मळतो ना तशाच पद्धतीने मळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं घट्टच पीठ असतं याचं. तर थोडं थोडं पाणी घेऊ आणि मळून घेऊ. आणि गव्हाच्या पिठामुळे काय होते, पिठाला बाइंडिंग पण चांगली येते आणि पुऱ्या पण चांगल्या होतात आपल्या. आता पीठ आपलं मळून झालेलं आहे, थोडं थोडं पाणी घेऊन मी मळून घेतलेलं आहे. आता किती घट्ट मळले तुम्हाला थोडं प्रेस करून मी दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रवा काय होतं, पाणी शोषून घेतो, पण पुऱ्या बनवताना आपल्याला असं वाटतंय ना थोडं घट्ट आहे, तर पुन्हा पाण्याचा हात घ्यायचा, मळायचा आणि मग पुऱ्या करायच्या. आता हे पीठ काय करायचं, एखाद्या बाउलमध्ये ठेवायचं, झाकण ठेवून तासभर रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत आपण बेटेकरी चटणी कशी बनवायची ती पाहूया.
बेटेगरी चटणीसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार ते बघूया. एक वाटीवर भाजकी डाळ घेतली, एक चमचाभर साखर घेतली, झाकण लावू आणि आपण मिक्सरला याची पावडर तयार करून घेऊ. मिक्सरला आपण ही पावडर तयार करून घेतली, पण थोडीशी खरखरीत म्हणतो आपण, जे हातावर बोटावर घेतली की थोडीशी अशी खरखरीत वाटली पाहिजे, अशा पद्धतीने वाटून घेतली. आता कशी बनवायची ते बघूया. अर्धी वाटी फ्रेश दही घेतले, त्या पावडरमध्येच टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे अर्धी वाटी पाणी ओतलं आणि वाटताना तुम्हाला अजून लागलं तर पाणी टाकू शकता. एकदा मिक्सरला फिरवून घेऊ किंवा बाउलमध्ये ओतून तुम्ही असं मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. मिक्सरमध्ये काय होतं, अशी व्यवस्थित एक जीव होतो, म्हणून मी मिक्सरला थोडं फिरवून घेतलं एक वेळा. चटणी तर आपली वाटून झाली. आता याला मस्त अशी चुरचुरीत फोडणी द्यायची, म्हणजे चटणी आपली छान होते. त्यासाठी 2 ते 3 चमचे तेल घेतले. तेल एकदम कडकडीत गरम करून झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये मस्त फुलून द्यायचे आहेत. त्यानंतर आपण हिरवी मिरची घेणार आहे. हिरव्या मिरच्यांमध्ये तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करायचं. मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरची पण तेलामध्ये चांगली भाजली पाहिजे बघा, मिरची पण छान भाजली. याच्यामध्ये अर्धा चमचा चणा डाळ आणि अर्धा चमचा उडीद डाळ घ्यायची. एकदम कुरकुरीत ही डाळ आपल्याला तेलामध्ये करून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं 8 ते 10, कढीपत्त्याची फोडणी मस्त बसली. आता एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, तो पण आपण तेलामध्ये भाजून घेऊया. कंटिन्यू परतून घेऊन आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला आता चिमूटभर हिंग घ्यायचे, हिंग टाकू, तेलामध्येच टाकायची कधी पण हिंग, आणि परतून घेऊया. आता कंटिन्यू परतून घेतला, कांदा पण छान भाजून झालेला आहे. आता पाव चमचा हळद घ्यायची, तेलामध्ये भाजून घ्यायची. त्यानंतर ह्या तेलामध्येच आपण काय काय थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपण नंतर पण टाकणार आहे, पण तेलामध्ये टाकल्यावर अजून छान होते चटणी. आता मिक्स करून घेऊ. आणि मग जे आपण डाळीचे मिश्रण करून ठेवलेले आहे डाळीच्या पिठाचं, जे मिक्सरला वाटून घेतलं ना, ते आपण आता ह्या फोडणीमध्ये टाकायचं. आणि पाण्याचं प्रमाण आता तुम्हाला जसं हवं ना तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्यायचं. खूप एकदम पातळ चटणी नसते ही, थोडी दाटसरच असते. आता थोडंसं पाणी ओतू अजून. आता बनवताना थोडीशी पातळच करायची, कारण ही डाळीचे कोणताही पदार्थ केले ना तो नंतर दाटसर होतो, म्हणून थोडंसं पाणी ओतून मी थोडंसं असं पातळ केलेलं आहे थोडंसं. आता याला उकळी यायची, थोडंसं शिजवून घ्यायची 4 ते 5 मिनटं. खूप जास्त वेळ शिजवायची अजिबात गरज लागत नाही. मीठ पण आपण अगोदर टाकलेलं आहे, तरी पण आता चवीनुसार तुम्ही बघा, तुम्हाला वाटतं मिठाचं वर टाकायला हवं तर तुम्ही मीठ आता टाकू शकता. मी थोडंसं टाकलं, मला असं थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं टाकून घेतलं. आणि अशी चांगली स्लो गॅसवरती ही फोडणी मी चांगली शिजवून घेतली एक 5 मिनटं, खूप जास्त वेळ पण नाही शिजवली. स्लो गॅसवर मस्त आपण ही फोडणी शिजवून घेतली. त्याच्यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, त्यामुळं या चटणीचा कलर इतका छान वाटतोय बघा.
अजून 1 ते 2 मिनटं शिजवून घेऊया. मस्त आपण 1 ते 2 मिनटं ही चटणी शिजवून घेतलेली आहे. बघा आपण मगाशी केली त्यावेळी पातळ वाटत होती ना, आता थोडीशी अशा पद्धतीने चटणीची कन्सिस्टन्सी हवी. आपली चटणी आता तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊया. त्यासाठी मळलेले जे पीठ आहे ना ते पुन्हा एकदा आपण पोळपाटावर मळून घेऊया. आता मळताना तुम्हाला जाणवलं की थोडं घट्ट आहे तर पुन्हा पातळ करा, तर पातळ आहे तर थोडंसं घट्ट करून घ्या. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. पण मी ज्या पद्धतीने पीठ मळलं ना, मला अजिबात वाटलं नाही की म्हणजे पीठ पुन्हा मळायला हवं, तर एकदम परफेक्ट पीठ माझं तयार झालेलं आहे. खूप काय पाणी किंवा खूप पातळ झालेलं नाही. आता आपण डायरेक्ट पुऱ्या करायला हरकत नाही आहे. आता ज्या आकाराच्या पुऱ्या करायच्या तशा आपण छोटे छोटे गोळे आता तयार करून घेऊया. मी मीडियम साईजचीच पुरी करणार आहे, त्यामुळे ते छोटे छोटे गोळे मी तयार केलेले आहेत. मग ह्या पद्धतीचा माझा गोळा केलेला आहे. अशा पद्धतीने बाकीचे गोळे पण आपण करून घेऊया. आपण जे हे रव्याचं पीठ मळतो ना, तरी काय होतं, रवा फुलला जातो, त्यामुळे पुऱ्या भरपूर होतात. मी किती आपण एक वाटीभरच रवा घेतलेला होता, तरी याच्यामध्ये 10 ते 12 पुऱ्या आपल्या तयार होतात. म्हणजे 3 जण आरामशीर हा नाश्ता करू शकतात, किंवा जास्त खाणार असतील तर 2 जण समजा, 2 जणांचा तरी नाश्ता आरामशीर होतो. तर आपण आता एक एक गोळी घेऊ आणि पुऱ्या लाटून घेऊ. पण याला आपण पीठ वगैरे अजिबात काही लावणार नाही. तर आपण काय करणार, थोडंसं फक्त तेलाचं बोट घेणार आहे, जास्त अजिबात तेलसुद्धा लावायला लागत नाही. अशा पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. मी लाटताना तुमच्या लक्षात आलं असेल. तर बघा असं थोडंसं मीडियम ठेवायचं, खूप पातळ करायचं नाही, खूप जाड पण नाही करायचं, थोड्याशा जाडसर ठेवायच्या. म्हणजे जे आपण पोळ्या करतो ना त्याच्यापेक्षा थोड्या जाडसर असायला पाहिजे. आपले पुऱ्यांचा आकार बघा कसा आहे, मीडियम साईजच्या झालेले आहेत आणि उचलताना पण लक्षात येते खूप पातळ पीठ नाही आहे, त्यामुळे पुऱ्या आपल्या तेलकट पण होणार नाहीत आणि छान होणार आहेत. आपण एका ट्रेमध्ये काढून घेऊन अजून एक मी पुरी तुम्हाला लाटून दाखवते आणि मग आपण बाकीच्या पुऱ्या करून घेणार आहे. आता मी पुरी लाटताना तुमच्या लक्षात येत असेल, मी फक्त तेलाची बोटं याच्यावर लावते, याच्या पलीकडे जास्त तेल लावत नाही आणि मी पुऱ्या लाटून घेते. जर परफेक्ट जर पीठ मळलेलं असेल ना तर पुऱ्यासुद्धा व्यवस्थित लाटून होतात, तळून पण छान होतात. आपली दुसरीसुद्धा आता पुरी छान लाटून झालेली आहे, आता काढून घेऊया. जास्त पातळ झाले काय होतं, पुऱ्या अशा लांब होतात आणि व्यवस्थित आकार येत नाही आणि तेलकट पण होतात. बघा मस्त अशी जास्त जाडसर नाही, जास्त पातळी केलेली नाही आहे. आपल्या 2 पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या आता लाटून घेणार आहे. आणि पुऱ्या लाटतो ना तोपर्यंत आपण गॅसवरती तेल स्लो गॅसवरती गरम करायला ठेवायचं, म्हणजे पटापट आपल्या ह्या पुऱ्या तळून होतील, जास्त वेळ लागणार नाही. आपल्या सगळ्या पुऱ्या आता लाटून झालेल्या आहेत, आपण आता काढून घेऊया. आपण एक वाटी रव्यामध्ये जवळजवळ 10 ते 12 पुऱ्या तयार झालेल्या आहेत, म्हणजे 3 जण नाश्ता करू शकतात आणि जास्त चांगले खाणारे असतील तर 2 जणांचा नाश्ता आरामशीर होतो. तेल पण छान गरम झालेलं आहे. छोटासा गोळा टाकला होता पिठाचा, वरती आला तर समजायचं तेल आपलं गरम झाले. आता एक एक पुरी टाकू आणि आपण पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळताना तुमच्या लक्षात येईल किती सुंदर पुऱ्या याच्या तयार होत आहेत आणि एकदम खुसखुशीत पुऱ्या होतात, नुसत्या फुगतच नाहीत. बघा अशा मस्त टमकीगत पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि तुम्हाला जशा कलरच्या हव्या ना तशा तुम्ही पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. वाटतात की नाही छान, अगदी चहाबरोबर खायचं म्हटलं तरी या पुऱ्या अगदी तयार. आता काढून घेऊया. अजून एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. मस्त तेल एकदा तापलं ना मग मीडियम गॅस करायचा, मग जास्त फास्ट गॅस ठेवायची अजिबात गरज नाही. सगळ्या पुऱ्या आपल्या मस्त अशा फुलत आहेत. पीठ पण चांगलं भिजलं गेलं, कारण रवा चांगला भिजला पाहिजे, मग पुऱ्या छान होतात. अशा पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या आता तळून घ्यायच्या आहेत, ते तळून घेऊया. या अगोदरही आपण साऊथ इंडियन भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहे, तर त्याचीही लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती मिळणार आहे, त्यामुळं ते व्हिडिओसुद्धा बघा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता सगळ्या पुऱ्या आपण अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. सगळ्या पुऱ्या बघून तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. आपण आता ही पुऱ्या तळून झाल्या की आपण डिश सर्व करूया. आजची मस्त अशी बनवलेली खुसखुशीत पुरी आणि बेटेगरी चटणी ही साऊथ इंडियन डिश तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.